आता शेवटपर्यंत आज मागे पुढे अजित दादा तर अजित दादाच ना, लढायचा विषय मिळेल तेव्हा दादा बरोबरच.
हम्म. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला इथे जोरदार फटका बसलेला होता, त्यानंतर तुमची निवडणूक आता होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय निवडणूक कुठे अ, आपण कमी पडलो होतो आणि कुठे मेहनत घ्यावी लागणार आहे?
नाही, कमी पडलो असं म्हणणार नाही. लोकल ज्या वेळेला उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटतं ना, माझ्या गावचा, माझ्या तालुक्यातला, माझ्या विभागातला, म्हणून लोक सहानुभूतीचा उद्रेक होत असतो. हे मी स्वतः अनुभवलंय. मी लोकसभेला हरलो पण मी इथं मी पुढेच होतो.
हो. हो.
आपण म्हणलं होता भाजपने आम्हाला किडनॅप केलं. आज आपण सांगतायत की अजितदादांबरोबर सगळ्यात पहिले मीच होतो.
हा,
नेमकी वस्तुस्थिती काय त्यावेळीची आता?
नाही, त्यावेळेच मग फार मोठं त्याचं पुस्तक तयार होत असतं. मी गेलो दादांबरोबर, तिथं गेल्यानंतर सगळे आम्ही सगळेजण होतो, त्याच्यात एक एक दोन दोन एक एक दोन दोन कशासाठी निघून आले, पण मी एकटाच थांबल्यावर मला निघणं आणि मग त्याच्यातून सोडवणूक करून घेणं, म्हणून मग काही ना काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खल रचला आणि त्याच्यातून सेफ साईड आलो.
पण आता गोकुळची समजूत घालावी लागणार तुम्हाला की काय?
ती चिंता नका करू तुम्ही, कोणी चिंता करू नका.
हो. हो, पण मग काय
मी मी सांगतो ना, ते माझं पोरग आहे, मी त्याचा बाप आहे, तो माझा बाप नाही.
तुमचं काय ठरलंय नेमकं तिथं? हो. हो, तुमचे शब्द बाहेर नाही.
काय जाणार.